कन्येचं तसं नसतं, कन्येचं दोलायमान अवस्था असते. उद्यापासून शाळेत यायचं नाही किंवा उद्यापासून ही शाळा आपली नाही, त्याच्यामुळे त्यांना भरतं खूप आलेलं असतं. मुलगा असेल तर तो असं हे करून पाणी बिणी टाकण्याच्या हिशोबाने डोळे पुसून घेत असतो. मुलगी असेल तर सरळ डोळ्याला रुमाल लावूनच बसलेली असते. मग ती पहिले ज्या बेंचवरती बसली शालांत परीक्षेला त्या बेंचवर जाऊन बसेल, त्याच्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडून घेईल. येणाऱ्या जाणाऱ्याला वाटतं ही नापास झाली का काय, तिला चांगले टक्केवारी मिळालेली असते. पण आता उद्यापासून ही शाळा माझी नाही याच्याकरता ती रडत असते. दोन्हीचा बॅलन्स साधून मग जेव्हा असं पोटभर रडून झालं की उठेल आणि रिझल्ट घेईल. मुलगा असेल तर तो बाकावर शांत बसेल, रडणार बिडणार नाही, शांत बसेल. कड आतनं दातून येत असतील, शो नाही करणार शक्यतो, कारण आपण एक पुरुष असल्याची जी भावना असते ती. अगदीच कोणी जवळ येऊन खांद्यावर हात ठेवला तर त्याचा हात धरून तो मग मुसमुसेल की या शाळा आजपासून आपली नाही राहिली, तर उद्यापासून दुसऱ्याची झाली. मग तो समोरचा कोण आहे ज्यांनी कोणी खांद्यावर हात ठेवला तोही त्याच पद्धतीनं समजावून सांगेल, अरे हो रे असं, मग ये दोस्ती नाही तोडेंगे, <clears throat> आणा भाका शपता, मग जाऊन रिझल्ट घेऊन घरी. कन्येला कसं आहे ना, थोडंसं भावनाविवश व्हायला आवडतं नाही. तूळ त्याच्या त्याच्या पद्धतीत येईल, फारसं कोणाकडं बघणार नाही, स्टाईलमध्ये वर जाईल, म्हणजे वर्गात जाईल, आपला रिझल्ट कलेक्ट करेल, सही मारेल, निघून जाईल. ते त्या सेकंदाला तिथं अडकत नाहीत, मुलगा असो मुलगी असो. आणि भावना व्यक्त करून अडकायचं तर त्यांची अजिबात इच्छा नसते. बॅक टू पॅव्हेलियन, उद्यापासून नवीन अभ्यास. हां, 8-15 दिवसांनी कधीतरी शाळेत चक्कर मारणार, त्या झाडाखालती बसणार, ग्राउंडवर जाऊन बघून येणार. त्या दिवशी नाही, त्या दिवशी फक्त पास झाल्याचा आनंद, बाकी काही नाही. संपलं, सुटलो आता शाळेच्या तावडीतनं सुटलो अशा हिशोबाने.
हा, नंतर ते चेक करणं, नंतर अगदी खूप लोक अशी बघितलीत की नंतर शाळेला आर्थिक अडचणीत असेल तर त्या शाळेला आर्थिक अडचणीतनं वाचवणारी मुलं बघितली तुळेची. शालांत परीक्षेच्या दिवशी नाही, त्या दिवशी फक्त रिझल्ट आणि दुसऱ्या कॉलेजकडं हे मी आता मोठा झालो हे सिद्ध करण्याकरता कुठल्या चांगल्या कॉलेजमध्ये मला घुसता येईल याचा विचार. मुलगा काय आणि मुलगी काय, दोघींचं तेच असतं. पण तशी तूळ कलाकाराची रास असल्यामुळे थोडंफार त्यांनी प्रावीण्य शाळेत मिळवलेलं असल्यामुळं शाळाभर ओळखही असते त्यांची. शाळेतले बरेच लोक त्यांना म्हणजे पर्सनली ओळखत असतात. त्यामुळे ते ग्रुप जमायचा तो जमतो, अगदी 5 आणि 10 मिनिटात तेही बाहेर पडू शकत नाहीत. पण ठीक आहे, थोडा वेळ खाऊन, पण ते शक्यतो लवकरात लवकर त्या दिवशी फारसं त्यांनाही कड दाटून आलेला असतो, त्यांनाही हे झालेलं, पण त्यांना ते शोमनशिप करायची नसते. त्यांना फक्त दाखवायचं असतं, yes now I am down, मी गेलो, आता मी पुढं सरकलो, तेवढंच ते करतात. वृश्चिकेला मात्र एक आहे की भावना विवशही होता येत नाही आणि आनंदही साजरा करता येत नाही, अशा मध्याल्या स्थितीत ते कुठंतरी असतात. ह्या पास झालो का? हो झालो. किती टक्के पडले? हां, पडले 80%. अरे तो समोर नाचतोय त्याला 50% पडले, मग तू असा का सुटकीच्या? ठीक आहे रे, तेवढे पडणारच होते. हां, उद्यापासून आता शाळेत यायचं नाही, कॉलेज नवीन काहीतरी वेगळं, त्याचा विचार करतोय. अरे तू आजचा दिवस भोग ना, प्लॅनिंग. पण एक आहे, तिरक्या चालीनुसार वृश्चिक जाणार, स्वतःचा रिझल्ट घेणार, एक किंवा दोन बरोबरच्या लोकांना, म्हणजे पेढे देखील वृश्चिकेकडनं अर्धा किलोच्या वर वाटले जात नाही आणि खूप कमी जवळ आलेले असतात त्यांचे मित्रमैत्रिणी. आणि मुळात त्यांनाच कल्पना नसते की कोणाला आपण किती पेढे देऊन हे करायचं आहे, त्यामुळे ते लिमिटेड ह्याच्यावर चाललेलं असतं. हां, धनेचं कसं असतं, माणूस एका घोडा आहे, घोडा असेल तर वरात घेऊन येतो, माणूस असेल तर ठीक आहे, 5-10 लोक तुम्ही बरोबर घेऊन येणार आणि ती लोक अविरत तिचा त्या धनीचा मुलगी किंवा मुलगा जो कोणी असेल त्याचं कौतुक करत बसणार. चांगलं, अशा परिस्थितीत एवढे मार्क काढले, अमुक केलं तमुक केलं, केवढं ना यात नेमकं याच वर्षी त्याच्या आजोबांना अटॅक आला, अमुक झालं तमुक झालं. अरे हो ना, तुम्ही जर 100 ठिकाणी चौकशी केली तर 100तल्या 20-25 ठिकाणी अशा प्रकारचे प्रॉब्लेम हे आलेलेच असतात. पण कौतुक या धनेचं जास्त असतं. हां, ते येतील, मार्कशीट कलेक्ट करतील. मार्कशीट कलेक्ट केल्यानंतर मात्र असं जमाव जमावून त्यांना भाषण देतील की मी शिकले किंवा शिकलो कसा, इथं 10 वर्ष कशी काढली, मी होते म्हणून काढली गेली किंवा मी होतो म्हणून काढली गेली. Now I am going. पण सलाम मारतील, निघून जातील. मकरेला कळणार नाही काय करावं आणि काय नाही. खूप वेळेला मकर एकटीच येते आणि एकटीच जाते. अशा प्रसंगात त्यांना कुठल्या मित्राला बोलवावं किंवा कुठल्या मित्राला जवळ करावं हे त्यांच्याही लक्षात येत नाही. कन्फ्युज झालेले असतात आणि तसे गंभीर झालेले असतात. आता आपण मोठे झालो म्हणजे काय करायचं, जबाबदाऱ्या कुठल्या घ्यायच्या, त्या हिशोबाने ते येणार, रिझल्ट घेणार, निघून जाणार. शक्यतो कोणाला भेटणार नाहीत. एखाद्या दुसऱ्या वर्गात फेरी मारून येतील, जस्ट व्हिजिटेड लेक्चरसारखे, घरी निघून जातील. कुंभेला 99% मार्क पडले ना तर ती सांगते 100% पडले असते तर पेढे वाटण्याचा विचार केला असता. आणि कुंभ रास अशी ना की त्यांना ह्या सगळ्या गोष्टी उगाच दिखाऊ वाटतात. बुद्धीनं भरलेली रास पण तेवढीच निरीच्छ आणि निस्संग असलेली रास आहे. मुलगा असो मुलगी असो, हां, त्यांच्या वयानुसार ते थोड्याशा उड्या मारतील, साजरा करतील आनंद, पण तो घरात. बाहेर आल्यावर परत दुड्डाचार्य, रिझल्ट घ्यायचा आणि घरी जायचं. मीन बहुतांश वेळा घरातूनच बँड बाजा बाराती घेऊनच बाहेर पडते की आता मी रिझल्ट आणायला चालले म्हणजे मी किती गाजवलं आणि काय जिंकली आहे.
आणि मग सगळा गावभर बोंबा बोंब बोंबा बोंब करत, ओरडा आरडा करत, हे पद्धत नाही म्हणून, नाही तर खूपशा मिनेच्या मुलामुलींनी त्यावेळेला ढोल ताशा लावून गुलाल बिलाल उधळून नाचले असते. अशी ती रास आहे. पण द्विस्वभाव रास म्हणजे अशीच करेल असं नाही. काही काही वेळेला काही मिनेची लोक अशी असतात की ते गुपचूप येऊन घेऊनही जातात. डिपेंड्स त्यावेळेला त्या व्यक्तीच्या डोक्यात काय चाललं आहे. बहुतांश वेळेला मीन ही वाजत गाजत घेऊन जाणार असेल. कसं आहे ना मित्रांनो, आपण शाळेचा पहिला दिवस आणि शाळेचा शेवटचा दिवस बघितला.